आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आणखीन एक रानभाजी करणार आहोत, ती म्हणजे कवळ्याची भाजी. कवळ्याची भाजी बऱ्याचदा श्रावणी सोमवारमध्ये केली जाते, पण आज आम्ही तुम्हाला ती रेसिपी शेअर करणार आहोत. आपण इथे घेतलेला आहे कवळा. तो कवळा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि साफ करून घेतलेला आहे. हा पहा, अशा प्रकारे ह्याची फक्त पानं पानं आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहेत बॉइल्ड केलेले शेंगदाणे. थोडा वेळ आपण भिजत ठेवलेले होते आणि नंतर ते थोडे बॉइल्ड करून घेतलेले आहे. आणि शेंगदाण्यांसोबत आपण मका पण घेतलेला आहे आणि मका पण थोडा बॉइल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक पाच सहा भेंडी घेतलेली आहे, लहान आकाराची आहे. इथे आपण चिंच ठेवली आहे भिजत गरम पाण्यामध्ये. आपण इथे घेतलेला आहे हळद, आपला आगरी मसाला, हिंग, थोडंसं गूळ घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि आपण इथे हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या वाटणामध्ये आहे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, सोबत कढीपत्ता घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपण घेतलेले आहेत दोन कांदे घेतलेले आहेत लहान आकाराचे चिरून. आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्यात घालूया एक पळी तेल. तेल जरा गरम होऊ दे. आता काय करूया, आपण यामध्ये घालूया कवळ्याची पानं आणि ना आच आहे ना ती मंद करूया. ही छान परतवून घेऊया आणि ना आपल्याला एक पाच मिनिटं फक्त वाफ द्यायची आहे, तर जेणेकरून ही भाजी छान आकसेल. काही वेळ लागणार नाही. आता एक दोन मिनिटं आपण झाकण देऊया. झाकण ठेवलेलं आहे, एक दोन चार मिनिटात ही छान वाफेवर शिजेल. आपण ना झाकण खोलूया. पहा, छान आकसलेली आहे आपली भाजी. आपल्याला अशीच करून घ्यायची आहे की जेणेकरून त्याच्यातला जो चिकटपणा आहे ना तो निघून जाईल. आता आपण गॅस बंद करूया आणि जरा आपण हे थंड करून घेऊया. मी काय केलंय, आता घेतलेला आहे मिक्सरचा जार आणि त्यामध्ये आपण ही कवळ्याची भाजी घालूया.
आणि यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत आणि मिक्सरला थोडी बारीक करून घेणार आहोत. तर आधी आपण ही बारीक करून घेऊया. हे बघा, आपण ना छान बारीक करून घेतलेली आहे. चला पटकन आपण करायला घेऊया. आपण आता घालूया एक दोन पळ्या तेल. तेल आपलं जरा गरम होऊ दे. आता आपण घालूया एक लहान चमचा जिरं. जिरं छान तडतडलंय. आता आपण त्यात घालूया कांदा, सोबत घालूया एक दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने आम्ही घातलेली आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. नेहमीप्रमाणे कांदा शिजवून घ्यायचा आहे, तर झाकण ठेवूया, थोडी आच कमी करूया आणि कांदा शिजवून घेऊया. आपण झाकण खोलूया आणि आपला कांदा शिजलेला आहे. आता आपण काय करूया, त्यामध्ये घालूया हिरवं वाटण. एक दीड चमचा आपण वाटण घातलेलं आहे. परतवून घेऊया छान आणि वाटण जर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया मसाले. सर्वात आधी आपण घालतोय आगरी मसाला. चमच्याचा जो आकार आहे लहान आहे, तर तुम्ही तुमच्या तिखट हवा तसं प्रमाणे घाला. त्यानंतर घालूया हळद एक चमचा, सोबत घालूया एक चमचा गरम मसाला आणि चिमूटभर हिंग. आता हे परतवून घेऊया. आता यामध्ये आपण व्हेजिटेबल्स घालूया. आता आपण घालूया त्यामध्ये भेंडी, त्यानंतर घालूया शेंगदाणे आणि मका. मका आणि शेंगदाणे आपण थोडे बॉइल्ड केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला फक्त भेंडी शिजवायची आहेत आधी. आता आपण यामध्ये घालूया एक अर्धा ग्लास पाणी. हे पहा, आणि जरा भेंडी शिजेपर्यंत पाच मिनिटं छान कड काढून घेऊया. झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया थोडं. आपण ना झाकण खोलूया आणि आपण दहा मिनिटं तरी छान वाफेवर या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया बारीक केलेला कवळा.
छान एकजीव करून घेऊया. कलर सुंदर आलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया चिंचेचा कोळ. चार चमचे भरून आपण घालतोय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर आपण घालूया गूळ, एक छोटासा तुकडा घातलाय. सोबत घालूया चवीपुरतं मीठ आणि हे छान परतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता याचा रसा छान असा घट्ट झालेला आहे. यामध्ये आपण जास्त नाही, थोडं पाणी ॲड करतोय. आणि आता काय करूया आपण, आपण चिंच, गूळ आणि मीठ आत्ताच घातलंय, त्यामुळे पुन्हा आपण झाकण देऊया, मंद आच करूया आणि एक सात ते आठ मिनिटं छान वाफेवर शिजवून घेऊया. आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपली कवळ्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त लागते, नक्की घरी ट्राय करा.
आंबट गोड तिखट लागणारी कवळ्याची भाजी अप्रतिम लागते, तर नक्की घरी ट्राय करा. आणि तसंही या रानभाज्यांचा आस्वाद आपल्याला फक्त पावसाळ्यात घेता येतो, त्यामुळे नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.